बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताच्या औचित्याने गेवराईच्या भीमज्योती उत्सव समितीकडून आयोजित या प्रतिमेच्या अनावरण उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते, लोकनेते आणि जलक्रांतीसाठी नेहमी ज्यांचे प्रयत्न राहिले असे अभ्यासू नेतृत्व आदरणीय अमरसिंहजी पंडित साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले सावता परिषदेचे संस्थापक आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची पालखी घेऊन महाराष्ट्रभर काम करणारे आदरणीय कल्याणजी आखाडे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे आदरणीय मगरे सर, आमच्या पत्रकारितेतील आमचे गुरुवर्य आदरणीय दत्ताजी देशमुख साहेब, व्यंकटेश वैष्णव, नागरगोजेजी आणि या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक रणवीर काका पंडित आणि त्यांचे सर्व सहकारी. एक पत्रकार म्हणून जेव्हा या कार्यक्रमाकडे आणि या उपक्रमाकडे पाहतो, मी रणवीर काकांचं यासाठी अभिनंदन करेन की त्यांनी या उपक्रमामध्ये केवळ भव्यता नाही तर त्याच्यामधला एक दिव्य विचार सुद्धा समोर आणलेला आहे. एखादी प्रतिमा उभा करत असताना, एखादी प्रतिमा भव्य स्वरूपामध्ये समोर आणत असताना ती कशा माध्यमातून आणू शकतो आपण, कशा माध्यमातून आणली पाहिजे, या पाठीमागची जी रणवीर काकांची भूमिका आहे ना, ती अत्यंत व्यापक आहे आणि ती बाबासाहेब आंबेडकरांच्या आचार आणि विचारांना समर्पित आहे. म्हणून पत्रकार म्हणून या ठिकाणी ही प्रतिमा कशामधूनही करता येऊ शकली असती, दगडामधून करता येऊ शकली असती, लाकडांमधून करता येऊ शकली असती, मात्र वह्याच का? या पाठीमागचा त्यांचा जो विचार आहे, आता चाटे सरांनी असं सांगितलं की रणवीर काका विदेशामध्ये शिकलेले आहेत. मला त्यांना या निमित्ताने सांगायचं की मी अलीकडच्या काळामध्ये रणवीर काकाच्या अनेकदा संपर्कात असतो. जरी विदेशात शिक्षण झालं असलं तरी त्यांचा माती आणि माणसासाठीची जी ओढ आहे, जी तळमळ आहे, मी त्यांच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून मी त्यांचं कौतुक करत नाही, मी त्यांना खूप जवळून अनुभवलं. अलीकडच्या काळामध्ये राजकीय परिघामध्ये आणि एखाद्या प्रस्थापित घरामध्ये त्यांचा वंशज आणि वारस म्हणून काम करत असताना ज्याच्याकडे रचनात्मक भूमिका आहे, ज्याच्याकडे दूरगामी आणि पुरोगामी विचार आहेत, असे वंशज खूप कमी घराला लाभलेत. आणि म्हणून मी अमरसिंह पंडितांचं जाहीर अभिनंदन करेल की तुम्ही एक असा पुत्र या तालुक्याला देत आहात की ज्याच्याकडे विजन आहे, शक्ती आणि भक्ती असणारे राजकारणात अनेक नेते आहेत, अनेक वंशज आहेत. म्हणून मात्र रणवीर काकांमध्ये मी एका मोठ्या घरचा पोरगा आहे, मला सगळं आयतं मिळालेलं आहे म्हणून ते थांबत नाही. एका कलाकाराची मेहनत पाण्यात जाते की काय म्हणून त्याच्यासाठी डोळ्यातून पाणी वाहणारा हा कार्यकर्ता वतीचा नेता आहे. आणि अनेक नेते असं म्हणतात की मी फुफुट्यातून पुढं आलो, फुफुट्यातून पुढं आलो. मात्र जेव्हा अमरसिंह पंडितांनी त्यांच्या मुलाला फुफुट्यात टाकलं तेव्हा त्यांनी फुफुट्यामध्ये एक अशी प्रतिमा तयार केली जी आमची सर्वांची जबाबदारी आहे. एक पत्रकार म्हणून जबाबदारीने सांगन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना आमची काही जबाबदारी आहे.
ते कुठल्या तरी एका समाजाचे होते, त्यांचा लाभ कुठल्या तरी एका समाजाला झाला. या अंधश्रद्धेमधून बाहेर काढण्याची जबाबदारी आम्ही सर्वांची आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये आमच्याकडून एक पातक झालं, महात्म्यांना आम्ही जातीच्या भिंतीमध्ये कैद केलं. मात्र आम्हाला याच्या पलीकडे जाऊन या महात्म्यांचं उत्तरदायित्व, यांच्या विचारावर आचारांची एक गुढी उभारावी लागेल. या ठिकाणी महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी जबाबदारी सांगेन, हिंदू महिलांमध्ये त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असावी असं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू महिलांसाठी आहे. आम्ही सांगितलं पाहिजे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आग्रह केला नसता तर हिंदू कोड बिल पंडित नेहरूंनी ऍक्सेप्ट केलं असतं का नसतं याच्याबद्दल पत्रकार म्हणून माझ्या मनामध्ये शंका आहे. म्हणून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या माझ्या कामाचे आहेत, तुमची आमची प्रेरणा होऊ शकते, म्हणून जयंतीच्या पलीकडे जाऊन त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आचारामधून प्रतिबद्ध करण्याचा हा जो प्रयत्न झालेला आहे तो महाराष्ट्रामध्ये एकमेव आहे. म्हणून रणवीर काकांनी या उत्सव समितीच्या माध्यमातून, या उत्सवाच्या माध्यमातून जो संदेश दिलाय ना, तो आम्ही पुढे घेऊन जाण्याचं आमचं काम आहे, आमची जबाबदारी आहे. या गेवराईच्या माती आणि माणसामधून, मातीतून खेळाडू पुढे आणण्याची त्यांची जी भूमिका आहे, ते कुठला नेता हे करतो? मी गेवराईच्या पातळीवर बोलतच नाही, जिल्ह्यामध्ये असा कोणता युवा नेता आहे जो क्रीडेवर काम करतो? माझ्या मातीतलं पोरगं ऑलिम्पिकमध्ये खेळलं पाहिजे याच्यासाठी कोणी धडपड करतं का? नाही, तो रणवीर करतोय. म्हणून पत्रकार म्हणून आता मला इथं बोलवलं, मी या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा आहे, मी त्याचं कौतुक केलं पाहिजे असं अजिबात नाहीये. मी त्याला प्रॉपर आतून त्याला ओळखलेलं आहे. मी असा पत्रकार आहे, सहसा कोणाचं कौतुक करत नाही. आणि मी जबाबदारीने का सांगतो की एखादी चांगली गोष्ट मला प्राप्त झाली तर ती जपणं आमचं काम आहे. मला एखादं चांगलं बक्षीस मिळालं, मला एखादी संधी मिळाली, मला एखादा अधिकार मिळाला, त्याचा मी वापरच केला नाही, त्याचा मी लाभच घेतला नाही, तर काय कामाचं? इथल्या माती आणि माणसाला रणवीर काकासारखं एखादं पोरग, एखादा युवा नेता, एखादा धडपड्या, एखादा व्हिजन असणारा चेहरा जर आम्हाला मिळाला असेल तर त्याला पुढे घेऊन जाणं सुद्धा आमची जबाबदारी आहे. मी त्याचा प्रचार नाही करत आहे. मात्र या महाराष्ट्राला जी सर्वाधिक गरज असलेली जर कुठली विचारसरणी आहे ना, त्या विचारसरणीवर काम करणारी माणसं आम्ही जपले पाहिजे. आज फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. मात्र तोच विचार जेव्हा अडचणीमध्ये सापडलेला आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला रणवीर काकासारख्या माणसं आणि त्यांच्या आयोजनामधली ही जयंती गरजेची वाटते. साहेब, जाती अंताचा लढा ज्या बाबासाहेबांनी लढला, जिंकला नाही. मी जबाबदारीने ही गोष्ट सांगतो. बाबासाहेब हे जग सोडत असताना काही जबाबदारी आमच्या खांद्यावर देऊन गेले. त्यांचा अपूर्ण राहिलेला जाती अंताचा लढा लढायचा कोणी? आम्ही लढलं पाहिजे. आमचे निकष विकास असला पाहिजे. आमचा निकष कोण आमचं काम करू शकतं याच्यावर कुणाला समर्थन दिलं पाहिजे हा मापदंड असला पाहिजे. आम्ही जातीपातीच्या राजकारणामध्ये एक असं पातक करून ठेवू लागलो की ज्यामुळे या महाराष्ट्राची पुरोगामी घडी विस्कळीत होण्याची दाट शक्यता आहे. जर बिहार आणि उत्तर प्रदेश सारखी यादी जर उद्या आली तर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा आमचा नैतिक अधिकार उरल कुठं?
म्हणून एक चांगला समाज घडवत असताना मी रणवीर काकांना जबाबदारीने विनंती पण करेन, मी त्यांचं अभिनंदन करेन. परत सर्व क्षेत्रामध्ये, सर्व स्तरामध्ये दोहो बाजूने समाज सर्जनशील घडावा, तो पुढे यावा आणि त्या समाजातला केवळ एक ठपका नाही, प्रत्येक ठपका पुढे येण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न आहे ना, तो त्याला करू दिला पाहिजे. आणि मी अमरसिंह पंडित साहेबांना सुद्धा जाहीर असं सांगेल की त्यांच्या पोरांना जे करा वाटतं ना, ते त्याला करू द्या. कारण की या गेवराई तालुक्यामध्ये दुर्दैवाने विकासाच्या बाबतीतलं राजकारण समजून घ्यायला इतकी माती कमी पडलेली आहे. मात्र ही नवी पिढी या समाजाच्या मनामध्ये ते राजकारण रुजवण्यामध्ये यशस्वी होऊ शकते, कारण त्यांचा इमानदारीने तो प्रयत्न आम्ही जवळून अनुभवतो आहोत. मी या गेवराई तालुक्यातल्या राजकारणावर भाष्य करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आम्ही त्या समाजातले पाईक नागरिक म्हणून उभा राहत असताना आमची जबाबदारी आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारणामध्ये राहत असताना, आम्ही हा समाज उभा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येकाच्या कामाचे. एक गोष्ट जबाबदारीने मी स्वीकारेल, लहानपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 डिग्र्या घेतल्या म्हणून मी माझ्या घरामध्ये फोटो लावला. कुणीतरी मला असं म्हटलं की बाळा, तो फोटो काढ. आणि मी म्हटलं का? त्यांना 14 डिग्री आहेत, मला पण 14 डिग्री घ्यायच्या. मग मला कुणीतरी असं सांगितलं की ती आपले नाहीत आणि मी तो फोटो काढला. मला 10वी 12वी झाल्याच्या नंतर कळलं की अरे, बाबासाहेब आंबेडकर तर आपलेच आहे. हीच गोष्ट प्रत्येकाच्या घरात झाली आणि म्हणून आम्ही जातीपातीमध्ये महात्मे वाटून घेतले. हे पातक आमच्या समोर घडलं. म्हणून आमची नवी पिढी, नव्या पिढीची आमची जबाबदारी आहे. एक चांगला समाज उभा करायचा असेल, एक चांगला नेता उभा करायचा असेल, एक चांगला विकास उभा करायचा असेल, तर आम्हाला जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणसं उभी करता आली पाहिजे. म्हणून एक पत्रकार म्हणून जबाबदारीने तुमच्यापुढे विनंती करेल की रणवीर काकांचे जे जे प्रयत्न असतात त्यांना समर्थन देत चला. ते राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी राजकारण करत असताना, एखादा उत्सव साजरा करत असताना, एखादा क्रीडा महोत्सव साजरा करत असताना हा माझा पक्षाचा आहे का, हा माझ्या गटाचा आहे का, हा आमच्या वतीचा आहे का, असा कुठलाही निकष ठेवला नाही. त्यांनी समाजाला सोबत घेत असताना जात पात, पक्ष, गट याच्या पलीकडे जाऊन माणसं जोडली. आणि म्हणून या शिवछत्र परिवाराचा वंशज आणि वारस म्हणून त्यांच्यामध्ये जी सक्षम प्रगल्भता, संपन्नता येते आहे ना, ती अभिनंदनीय आहे आणि ती समर्थनीय सुद्धा आहे. म्हणून आमच्या सर्वांची जबाबदारी आहे, एखादा माणूस प्रयत्न करत असेल तर त्याला उचललं पाहिजे. एका नाळवंडीसारख्या गावातून माझ्यासारखा पत्रकार आला तर मला उचललं नाही समाजाने, अरे चांगलं लिहितोय, याला मानलं पाहिजे. मग तीच भूमिका एका नेत्याला उभा करत असताना, एका नेत्याच्या पाठीमागं उभी राहत असताना आम्ही ती केली पाहिजे. या भागातले कांडेकर असतील, दलित चळवळीतले अनेक कार्यकर्ते आहेत, वर्षभर सातत्याने ते समाजाच्या प्रश्नावर काम करत असतात.
या ठिकाणी ऋषिकेश बेदरे नावाचा एक कार्यकर्ता आहे. इथं शीतल साखरे नावाची एक सरपंच आहे. अमरसिंह पंडित साहेबांनी एका लहान लहान थपक्यातून, ग्रामीण भागातून अशा अनेक चेहऱ्यांना संधी दिली. ही शीतल साखरे धोंडाईसारख्या गावाची सरपंच म्हणून आज जिल्ह्यात तिचं नाव आहे. कुणी तिला सरपंच केलं? कुणी तिला ती संधी दिली? अमरसिंह पंडित साहेबांनी. मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो, कारण की एक समाज पुढे घेऊन जात असताना आपल्याला सामाजिक अभिसरण, सामाजिक समीकरणे पुढे आणावी लागतील आणि ती शिवछत्र परिवाराने सातत्याने आणलेली आहे. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि या भव्य प्रतिमेच्या निमित्ताने आम्हाला हा विचार घेऊन जावा लागेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी समाज व्यवस्था आणि जाती अंताचा लढा आम्हाला लढावा लागेल. हे ओझं आम्हाला खांद्यावर घेऊन पुढे जावं लागेल, तरच आम्ही या जयंतीला पूर्ण स्वरूपाने न्याय देऊ, अशा प्रकारचं मनोगत व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलवलं याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.